खंबीरपणाने माझ्या पाठीशी उभे राहिलेले माझे व्यासपीठावरील सर्वच बंधू, सगळ्यांनीच मला खंबीर साथ दिली, सहकार्य केलं आणि आम्ही तिकीटच्या पूर्वी सुद्धा सगळे एकजुटीने फिरलो आणि नंतर सुद्धा सगळ्यांनी चांगलं सहकार्य पण सगळ्यांनी केलं. आणि सामान्य कार्यकर्ता असेल, गाव पातळीवरचा असेल, आपले बूथ प्रमुख असतील, गावचे प्रमुख व्यक्ती असतील, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, महिला भगिनी असतील, तर प्रत्येकच गावामध्ये अशी टीम होती की संपूर्ण ज्येष्ठ मंडळींचं मार्गदर्शन असायचं. कधी आमच्या महिला भगिनी प्रचारात आलेल्या नव्हत्या, कधी राजकारणाशी फारसा त्यांचा संबंध नव्हता, पण यावेळेस त्यांना सांगण्याची सुद्धा गरज पडली नाही. कधीच कुणीच आमच्या महिलांनी सुद्धा वाट बघितली नाही की ताईचा फोन येईल, ताई सांगतील तेव्हा आम्ही काम करू.
थोडंसं इथं मध्ये, इथं मध्ये थांबायचं नाही तर मग एका साईडला.
तर त्यांनी न सांगता प्रत्येकच कार्यकर्ता आपली स्वतःची निवडणूक आहे जसं काही ग्रामपंचायतीचं इलेक्शन चालल्यासारखं प्रत्येकाने आपल्या आपल्या गावामध्ये तयारी केली आणि तशा पद्धतीने ही निवडणूक सगळ्यांच्या सहभागाने, सगळ्यांच्या सहकार्याने या निवडणुकीमध्ये सगळ्यांचा सहभाग होता, सगळ्यांचं सहकार्य होतं आणि त्याच्यामुळे एवढी लीड म्हणजे कुणाला अपेक्षा सुद्धा वाटत नव्हती की 30,000च्या पुढे सुद्धा आपण गेलो. हे आपल्या सगळ्यांचं ते एक आहे. याचं श्रेय आपल्या सगळ्यांना जातं. त्यामुळे मी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद मानते.
जय जय श्रीराम. आदरणीय व्यासपीठावरच्या कार्यक्रमाला ज्या सत्कार मूर्ती व ज्यांचा पेढा आपण या ठिकाणी देणार आहोत, शांत संयमी, जे की फुलंब्री मतदारसंघामध्ये त्यांना शांत आणि संयमी या नावाने त्याची छाप आहे, त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या लाडक्या भगिनी anuradhataichavan, त्याचबरोबर मंचावर उपस्थित असलेले श्रीराम बाबा शेळके, रामकाका शेळके व मंचावर उपस्थित असलेले सर्वच मंडळी, या ठिकाणी ताईचा पेढेतुला करायचा आहे. मी ताईला तिकीट मिळाल्यापासून तर निवडून आल्यापर्यंत भगवंताची प्रयत्न केली होती की ताई जर निवडून आल्या, चांगल्या मतांनी जर निवडून आल्या तर त्यांच्या वजनाच्या भारोभार त्यांची पेरतुला करेल. म्हणून हा कार्यक्रम ताई या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि का नाही करावा, का नाही करावा? ज्या व्यक्तीला एक ह्या खुर्चीसाठी व या जनसेवेचं काम करण्यासाठी आज एक तर पूर्ण झालं. मित्रांनो, 12 वर्ष पूर्ण होऊन 13 वर्षामध्ये पहिलं पदार्पण केलं आणि हे जे काही आहे एवढं सोपं नाही, एवढं लीड घेणं, एवढं निवडून येणं. 12 वर्ष त्यांनी पूर्ण तप करून पहिला त्यांनी रोल मॉडेल जो घेतला आदर्श गाव किनगाव 2009 पासून त्यांनी सुरुवात केली तर 2012 पर्यंत त्यांचं जे गाव आहे किनगाव हे तयार केलं, व्यवस्थित केलं आणि त्यानंतर मुंबई मतदारसंघामध्ये त्यांनी वर्चस्व केलं. मित्रांनो, 12 वर्ष त्यांनी ऊन बघितलं नाही, वारा बघितलं नाही, थंडी बघितली नाही, शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत जाऊन त्यांनी कार्य केलं आणि हे दिवस आज आपल्याला बघायला भेटत आहे. ताई सारखा एक चांगलं व्यक्तिमत्व जे आपल्याला भेटलेलं आहे ताईच्या माध्यमातून, खरंच आपलं सौभाग्य आहे. नानांनी जे फुलंब्री मतदारसंघाचा कायापालट केली त्यांचा वारसा चालवण्यासाठी ते सक्षम आहे आणि त्यांनी हे कार्य चांगल्या पद्धतीने करून दाखवलं आहे. मित्रांनो, आपण नेहमी म्हणत असतो, आपण ऐकून येऊ की एका पुरुषामाग जर कधी सक्सेस होत असेल तर स्त्रीचा हात लागतो, परंतु उलट झालं. आमचे चव्हाण भाऊजी बस यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहून त्यांना चांगल्या मताने निवडून येण्यामध्ये खूप त्याचा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यांना जनसेवा करण्याची पहिल्यापासून त्यांना त्या घराण्याला हे आदत आहे. याचा वारसा नसताना, राजकारणाचा वारसा नसताना आणि काही नसताना त्यांनी जनसेवा करायचं काम सुरू केलं. 2009 पासून काही तळागाळाचा कार्यकर्ता बनून गेला. कोणताही दूरचा कार्यकर्ता असेल त्याला जरी फोन केला ताई आज आम्हाला या ठिकाणी भेटते तिथे जावं लागतं तर तिथे जायच्या, एखादा लग्न असेल तिथे जायच्या, एखादा मंदिराचा कार्यक्रम असेल तिथे जायचा. हे कार्य त्यांनी सतत चालू ठेवलं म्हणून आज एवढा सक्सेस तात्याला भेटलेला आहे. त्याच्याबद्दल जर बोलायला ठरवलं लोकांना खूप काही आहे, परंतु वेळाअभावी मी जास्त वेळ न घेता आज तुम्ही या ठिकाणी आलात, आमच्या छोट्या महालपिंपरी गावामध्ये तुम्ही या ठिकाणी आलात, सर्व मंडळी तुम्ही या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी गावाच्या वतीनं व माझ्या योगेश एज्युकेशनच्या वतीनं आपल्या सहर्ष आणि शाब्दिक स्वागत करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लोकनेते आमदार साहेब.
सर्वप्रथम सर, मी फार खुश आहे या गोष्टीसाठी की ताईनी एक ताईचं एक म्हणजे एक तप झालं 12 वर्षाचं आणि सर्वप्रथम म्हणजे जे तालुक्यामध्ये पहिला कार्यक्रम हा माझा आहे. मी ताईला फार आग्रह करून हा कार्यक्रम पहिल्या दिवशी म्हणलं, ताई पहिला माझ्या गावामध्ये कार्यक्रम घ्यायचा. ताई माझ्याकडे कमीत कमी आमच्या गावामध्ये 2009-10 पासून येतो.
बरं, आज काय कार्यक्रम ठेवला होता?
पेढा तुला ठेवली होती. माझा नवस होता की जर ताई कधी निवडून कधी आल्या तर ताईच्या तुलनेत हा पेढा मी वाटेल म्हणून.
किती किलोचा पेढा समजा?
हे पेढ आता ते वेट तर मला सांगता येणार नाही, परंतु मी जो पेढा आहे तो एक 70 kg peda आणला होता. त्याच्यामधून किती वेळ किती पेढा वेट झालं आणि किती बॅलन्स राहिला हे काही सांगू शकत नाही.
ताईंना काय शुभेच्छा देणार तुम्ही?
बस, ताईला मी हे शुभेच्छा देतो की ताईच्या हातून जे काही आता समाजसेवाचं जे काही काम आलेलं आहे ते परिपूर्ण ताईंना चांगल्या काळजीपूर्वक करावं आणि या कार्यकाळ या जो काही आपला फुलंब्री मतदारसंघ आहे तो आणखीन कसा बारामतीच्या पुढचा कसा होईल ते करावं. चांगलं.
गावासाठी काय काय अपेक्षा आहेत ताई?
गावासाठी ताईकडनं अपेक्षा, आता आमच्या गावामध्ये काम करायसारखं भरपूर आहे. आता ज्या काही आम्ही गावात बसून सगळे गावाचे जे सरपंच असतील, जे काही ग्रामपंचायत मेंबर असतील, सोसायटी मेंबर असतील, गावामध्ये जे काही मोठे मोठे जे काही लोक आहेत त्यांना सल्ला घेऊन आम्ही कामाची यादी तयार करून ती ताईपर्यंत पोहोचू.
तुमचं नाव?
Yogesh Parbatrao Ambore.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.